एका कार्यक्रमासाठी एक महिला कलेक्टर तिच्या ड्रायव्हरसोबत कारमधून जात होती. दुपारची वेळ होती आणि महिला कलेक्टर यांना भूक लागली होती. त्यामुळे ते त्यांच्या ड्रायव्हरला सांगतात की इथे जवळच्याच हॉटेलवर जाऊन आधी जेवण करूया, कारण कार्यक्रमामध्ये किती वेळ लागेल सांगता येत नाही. संध्याकाळी होऊ शकते आणि मला खूप भूकही लागली आहे. आज इथेच हॉटेलमध्ये बसून जेवण करूया. पण जेव्हा त्या महिला कलेक्टर हॉटेलच्या आत पोहोचतात तेव्हा त्यांना तिथे एक व्यक्ती जेवणाची खरकटी भांडी साफ करताना दिसतो. पण जेव्हा त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर त्यांची नजर पडते तेव्हा त्याला पाहून त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना आश्चर्याचा धक्का बसतो. त्यांचे डोळे भरून येतात आणि त्या जोरजोरात तिथेच सगळ्यांसमोर रडू लागतात. हे पाहून सर्व लोक गोंधळून जातात. कारण माझं नाव आहे गौरी. माझे आई वडील खूप गरीब होते. वडील सायकल रिक्षा चालवायचे तर आई लोकांच्या घरांमध्ये झाडू पोछा करायची. त्यांच्या संसारात सुख कमी होतं पण प्रेम भरभरून होतं. लग्नाला 7-8 वर्ष होऊन सुद्धा त्यांच्या पोटी मूलबाळ नव्हतं. गावातल्या बायका माझ्या आईला टोमणे मारायच्या की काय उपयोग अशा संसाराचा जिथे लेकरच नाही. आईचे डोळे रोज ओलसर असायचे. पण एक दिवस अचानक तिची तब्येत बिघडली. उलट्यांचा त्रास सुरू झाला. घाबरलेल्या वडिलांनी तिला तातडीने दवाखान्यात नेलं. काही चाचण्या झाल्यावर डॉक्टर म्हणाले की अत्यंत आनंदाची बातमी आहे, तुम्ही आई होणार. हे ऐकून आईचे अश्रू थांबेनासे झाले, पण आता दुःखाचे नाही तर आनंदाचे. वडील तर इतके आनंदी झाले की त्यांनी माझ्या जन्मानंतर पूर्ण गावात भंडारा घालून आनंद साजरा केला. जणू त्यांच्या संसारात खरंच देवाचं पाऊल पडलं होतं. माझं बालपण संघर्षमय होतं. आई मला सोडून कामाला जाऊ शकत नव्हती, त्यामुळे घराची संपूर्ण जबाबदारी वडिलांवर आली. गरिबीने घराचं दार ठोठावत ठेवलं होतं. दिवसामागून दिवस गेले आणि मी 7 वर्षांची झाले. वडिलांनी मला शाळेत टाकलं. मी शाळेत असताना आई घरकामासाठी बाहेर जायची. दोघांच्या कमाईतून घर कसं तरी चालायचं आणि माझं शिक्षणही सुरू राहिलं. मी कायम वडिलांना म्हणायचे की बाबा, मी मोठी होऊन अधिकारी बनेन, तुमचं नाव उज्ज्वल करेन. वडील हसून म्हणायचे की नक्कीच बेटा, तुझं स्वप्न माझ्या डोळ्यांपुढे उभं आहे. कालांतराने माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं. मी एका टप्प्यावर आले, पण पुढचं शिक्षण घेण्याची माझी इच्छा अपुरी राहिली, कारण आईची तब्येत सतत खालावत होती. रोज एक नवा आजार, रोज एक नवा त्रास. आणि एक दिवस आई वडिलांना रडवेल्या स्वरात म्हणाली की माझ्या हयातीतच आपल्या लेकीचं लग्न लावून द्या, नाहीतर मी डोळे मिटणार नाही.
वडील गप्प झाले. त्यांनी काही दिवसांनी माझं नातं शेजारच्या गावातील अभय नावाच्या मुलाशी ठरवलं. तो एका कपड्याच्या दुकानात काम करत होता. परिस्थिती तशीच बेताची होती, पण आई वडिलांच्या चेहऱ्यावर मला एक प्रकारचं समाधान दिसत होतं. जणू त्यांनी काहीतरी मोठं जबाबदारीचं ओझं उतरवलं होतं. आणि मग काही दिवसातच माझं लग्न ठरलं. एक नवा अध्याय सुरू होणार होता. पण मनात एक अस्वस्थ गूढ शंका घर करत होती. खरंच हेच माझं आयुष्य असेल का? पण परिस्थितीपुढे मी काही करू शकले नाही. लग्नाची सगळी तयारी झाली होती, पण माझ्या मनात मात्र सतत एक प्रश्न घोळत होता. मला शिकायचं होतं, स्वप्न पूर्ण करायची होती, पण आता सगळं मागे पडत होतं. शेवटी लग्नाचा दिवस आलाच. लग्न शांततेने पार पडलं. माझी पाठवणी करताना आईने मला मिठी मारली, तेव्हा मी बालपणीच्या सगळ्या गोष्टी आठवून ढसाढसा रडत होते. तेव्हा आईने माझ्या डोक्यावर मायेने हात फिरवला आणि माझा हात हातात घेत म्हणाली की गौरी, तू खूप मजबूत आहेस, आता स्वतःसाठी जग. त्या रात्री मी अभयसोबत नवीन घरात गेले. अभय दिसायला साधा होता, पण त्याच्या डोळ्यात काहीतरी विचित्र होतं. एक असं शांतपण, आतून खवखवलेली नजर. घरात पाऊल टाकताच माझं मन कुठेतरी घाबरून गेलं. त्या घरात एक अजीब शांतता होती, इतकी की माझ्या हृदयाचे ठोकेसुद्धा स्पष्ट ऐकू येत होते. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर मला स्वयंपाकघरात एक जुनी फाईल सापडली. त्यावर अभयचं नाव होतं. कुतूहलाने मी ती उघडली आणि जे वाचलं ते वाचून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझा श्वास अडकला. मी तेवढ्यापुरती फाईल लपवून ठेवली आणि रडू लागले, कारण अभयचं आयुष्य माझ्यापेक्षाही कठीण होतं. तो अनाथ होता. तो लहान असताना त्याचे आई वडील हे जग सोडून गेले होते. तेव्हा तो फक्त 6 ते 7 वर्षांचा होता. त्याने पुढचं आयुष्य एकदम कठीण अवस्थेत काढलं होतं. माझ्याकडून या सगळ्या गोष्टी वाचणं शक्य नव्हतं. एवढा त्रास त्याने सहन केला होता. माझा नवरा अभय आणि मी शहरात राहत होतो. माझं एक स्वप्न होतं, ते म्हणजे शिकून कलेक्टर व्हायचं, ज्यामुळे आमच्या घरची आर्थिक परिस्थिती चांगली होईल, मान सन्मान मिळेल. हेच माझं लहानपणापासूनचं स्वप्न होतं. मी मनात नेहमी असेच विचार आणायचे. पण अभय एका प्रायव्हेट कंपनीत जॉब करत होता आणि त्याला तिथे 12,000 रुपये इतका पगार मिळायचा. एके दिवशी मी अभयला सांगितलं की हे बघा, माझं स्वप्न आहे की मी माझा अभ्यास पुढे चालू ठेवावा, ज्यामुळे शिक्षण घेतल्यानंतर मला नक्कीच यश मिळेल. अभयवर माझं खूप प्रेम होतं. अभय देखील माझ्या कोणत्याही गोष्टी टाळत नव्हता. तो मला म्हणाला की ठीक आहे, ही चांगलीच गोष्ट आहे. जर तुला अभ्यास करायचाच असेल तर तू अभ्यास पुन्हा सुरू करू शकतेस. मला 12,000 रुपये इतका पगार मिळतो. आपला सर्व खर्च भागवून महिन्याकाठी जी काही शिल्लक राहील त्यातून तुझ्या शिक्षणाचा खर्च करता येईल. तू तुझा अभ्यास सुरू ठेव.
हे ऐकून मी आनंदाने उड्या मारू लागले आणि अभयला घट्ट मिठी मारली, कारण आता माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला परवानगी मिळाली होती. मी वेळ न घालवता अगदी त्याच दिवसापासून UPSCची तयारी सुरू केली. मी अभ्यासात इतकी बुडून गेले होते की मला दिवस कधी उगवतो आणि कधी मावळतो हे सुद्धा कळायचं नाही. कधी कधी मी जेवण करणंसुद्धा विसरायचे. त्यामुळे माझी तब्येत थोडी खालावली होती. हे समजून अभय मला घरकामासाठी मदत करायचा. काही काळानंतर परीक्षेची वेळ जवळ आली. मी बरीच तयारी केली होती आणि मग पेपर दिल्यानंतर देवाच्या कृपेने माझी निवडही झाली. माझ्या मेहनतीचं आणि जिद्दीचं फळ मिळालं. माझ्या डोळ्यात अश्रू आले आणि अभयचेही डोळे पाणावले. मी आता IAS म्हणजेच कलेक्टर या पदावर नियुक्त झाले होते. आता अभय आणि मी दोघेही खूप खुश होतो. आम्ही आमच्या मित्रांना आणि माझ्या आईवडिलांनाही आनंदाची बातमी दिली. आता जेव्हाही आमचा कोणी नातेवाईक घरी यायचा तेव्हा तो माझं खूप अभिनंदन करायचं. तुम्ही कलेक्टर झालात त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. सर्व स्नेही लोक आल्यावर माझंच अभिनंदन करायचे आणि म्हणायचे की अभिनंदन, तुम्ही अधिकारी झाला. पण जेव्हा माझे मित्र, नातेवाईक आणि काही अधिकारी, खात्यातील वरिष्ठ अधिकारी मला घरीच अभिनंदन करण्यासाठी यायचे तेव्हा ते अभयलाच विचारायचे की मॅडम कुठे आहेत, आणि अभय त्यांना सांगायचा की मॅडम त्यांच्या खोलीत आहेत किंवा त्या बाहेर दिवाणखान्यात बसल्या आहेत. तेव्हा सगळेच लोक थेट माझ्याकडे जायचे आणि मला अभिवादन करायचे. पण अभय या सर्व गोष्टींमुळे कुठेतरी नाराज झाला होता. तो विचार करायचा की जो कोणी व्यक्ती घरी येतो तो थेट माझ्या पत्नीकडेच जातो आणि तिलाच भेटतो, तिचेच अभिनंदन करतात, तिचेच कौतुक करतात, गुणगान गातात. माझ्याबद्दल तर कोणीही काही बोलत नाही, मला कोणी मान देत नाही, या घरात मला आदर किंवा व्हॅल्यू राहिली नाही. याचा अर्थ माझ्या पत्नीसमोर माझं अस्तित्व काहीच नाही. मी दिवस रात्र मेहनत केली, एक एक पैसा वाचून सगळा पैसा खर्च केला. मी तिला शिक्षण दिलं तेव्हा जाऊन कुठे तिने हे पद मिळवलं. पण माझ्याबद्दल बोलायला कोणीही तयार नाही, माझी कुणालाच व्हॅल्यू समजत नाही. अशा गोष्टी अभयच्या हृदयात आणि मनात स्थिरावत होत्या. शेवटी त्याने ठरवलं की त्याला अशा बायकोसोबत राहायला आवडणार नाही जिच्यासोबत त्याला आदर किंवा दर्जाच नाही. अभयने ठाम निर्णय घेतला की त्याला माझ्यापासून घटस्फोट हवा आहे. जेव्हा तो माझ्यावर अनेक खरे खोटे आरोप करून घटस्फोट घेण्याचा आग्रह धरू लागला तेव्हा मला त्याची अशी विचित्र वागणूक काहीच समजत नव्हती. मी अभयला म्हणाले की हे तुम्ही काय बोलत आहात? मी आणि तुम्ही किती प्रेमाने राहत होतो आणि आज हे यश फक्त तुमच्याचमुळे मिळालं आहे की मी कलेक्टर झाले आहे. तुम्हीच रात्रंदिवस मेहनत करून मला शिकवलं आणि आता जेव्हा मला यश मिळालं आहे तर तुम्ही मला सोडून देण्याच्या गोष्टी करत आहात, मला घटस्फोट देण्याच्या गोष्टी करत आहात. अभय, मी तुमच्याशिवाय अजिबात राहू शकत नाही.
मी माझ्या नवऱ्यासमोर हात जोडून उभी राहिले आणि म्हणाले की तुम्ही माझ्याकडून घटस्फोट घेऊ नका. मी तुमच्यावर खूप प्रेम करते आणि मी जे काही आहे ते फक्त तुमच्याचमुळे आहे. मित्रांनो, तुम्ही सोशल मीडियावर अशा अनेक घटना पाहिल्या असतील, असे व्हिडिओ पाहिले असतील की पत्नीला जेव्हा तिचा नवरा शिकवतो, तिला मोठं बनवतो आणि जेव्हा पत्नी सरकारी पदावर नियुक्त होते किंवा सरकारी शिक्षिका किंवा DM SDM होते तेव्हा ती आपल्या पतीला सोडण्याचा निर्णय घेते आणि त्याच्याकडून घटस्फोट घेण्याचा विचार तिच्या मनात रुजवते. कारण तिलाही वाटतं की मी एक सरकारी अधिकारी आहे आणि माझा नवरा एक बेरोजगार मजूर आहे किंवा छोटी मोठी नोकरी करतो, याच्यासोबत राहिल्याने तर माझीच इज्जत कमी होईल. पण माझ्या मनात असा कोणताही विचार येत नव्हता. मी सरकारी अधिकारी झाल्यानंतरही माझ्या नवऱ्यासमोर हात जोडून प्रार्थना करते की मला सोडू नका, मला तुमच्या आयुष्यातून काढू नका, कारण तुमच्याशिवाय माझं जग अपूर्ण आहे. पण अभयच्या डोक्यात फक्त तेच विचार सुरू होते, त्यामुळे तो माझी कोणतीही गोष्ट ऐकून घेत नव्हता. आता मला माझा नवरा सोडून गेल्याने खूपच मोठा धक्का बसला आणि अभय हे शहर सोडून दुसऱ्या शहरात एका कंपनीत जॉब करू लागला. मी स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि विचार केला की काही हरकत नाही, माझे पती माझ्यासोबत नसतील तर काय झालं, पण ही नोकरी तर माझ्या जवळच आहे, जी मला माझ्या पतीमुळेच मिळाली आहे आणि मी नेहमी या नोकरीला प्रामाणिकपणे करेन. मी सदैव माझं कर्तव्य पार पाडेन आणि या कामावर कधीही काहीही अडचण येऊ देणार नाही. आणि मग मी प्रामाणिकपणे माझं कर्तव्य करू लागले. 2 वर्षानंतर माझी बदली झाली आणि योगायोगाने माझी याच शहरात बदली झाली ज्या शहरात अभय नोकरी करायला आला होता. मित्रांनो, गोष्ट अशी आहे की एके दिवशी मी एका केसच्या संदर्भात माझ्या हवालदार ड्रायव्हरसोबत गाडीत बसून केसची पडताळणी करण्यासाठी जात होते. दुपारची वेळ होती, त्यामुळे मला खूप भूक लागली होती. मी माझ्या कॉन्स्टेबल ड्रायव्हरला सांगितलं की इकडे कुठेतरी जेवणाचं हॉटेल असेल तर गाडी थांबवा, मला खूप भूक लागली आहे, आधी जेवून घेऊ आणि मग केसच्या संदर्भात तपासणीसाठी पुढे जाऊ, कारण तपास करण्यात तिथे किती वेळ जाईल सांगता येत नाही. मग ड्रायव्हर थोडं पुढे जाऊन एका हॉटेलसमोर गाडी थांबवतो. मी हॉटेलच्या आत गेले तेव्हा मला माझा नवरा अभय तिथे दिसला, ज्याच्यासोबत 2 वर्षांपूर्वी माझा घटस्फोट झालेला होता. तो त्याच हॉटेलमध्ये खरकटी भांडी साफ करत होता, भांडी धुत होता. माझ्या घटस्फोटित पतीला अशा स्थितीत पाहून मला खूप मोठा धक्काच बसला. माझ्या पायाखालची जमीनच सरकली आणि माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. जेव्हा अभयने मला समोर उभी असलेलं पाहिलं तेव्हा तो शर्मेने आपली मान खाली पायांमध्ये दाबून घेतो आणि तिथेच एका जागी बसून राहतो.
पण त्याची माझ्यासमोर जाऊन उभं राहण्याची हिंमतही होत नव्हती. तेव्हा मी स्वतःच त्याच्याजवळ येऊन बसले आणि त्याच्याजवळ बसून रडत माझ्या पतीला सांगितलं की जेव्हा तुम्ही माझ्याकडून घटस्फोट घेतला होता तेव्हा तुम्ही एका खाजगी कंपनीत चांगली नोकरी करत होतात आणि महिन्याला 15,000 रुपये देखील कमवत होतात आणि आता तर तुम्ही एकटेच आहात की तुम्ही दुसऱ्या मुलीशी लग्न केलं आहे. तेव्हा अभय म्हणाला की मी दुसरं लग्न केलेलं नाही. मग मी विचारलं की मग तुमच्या पुढे अशी कोणती मजबुरी आली होती, अशी कोणती समस्या निर्माण झाली होती की या हॉटेलमध्ये भांडी साफ करण्याचं काम तुम्हाला करायला भाग पडलं? सांगा मला, तुमची काय समस्या आहे? माझं हे बोलणं ऐकून अभयचे डोळे भरून आले आणि तोही रडायला लागला. तो सांगू लागला की मी ज्या कंपनीत आधी जॉब करत होतो ते शहरच मी सोडलं होतं, कारण त्या शहरात मला तुझी सतत आठवण येत होती. तुझ्यासोबत मी त्या शहरात खूप चांगले क्षण घालवले होते, त्यामुळे मला तिथे राहता आलं नाही. मी इथे दुसऱ्या शहरात राहायला आलो. इथेही मला एका कंपनीत नोकरी मिळाली होती, पण काही दिवसातच माझ्या पायाला दुखापत झाली. त्यामुळे मी काही दिवस कंपनीतून रजा घेतली आणि जेव्हा मी काही दिवसांनी पुन्हा कंपनीत नोकरीसाठी गेलो तेव्हा त्या मालकाने मला कामावर ठेवलं नाही. मी खूप अस्वस्थ झालो आणि माझ्या खोलीत परत आलो. मी काही दिवस खोलीत रिकामाच बसून राहिलो. त्यामुळे माझ्याकडे जे काही पैसे कमावले होते ते सर्व माझ्या औषधांवर खर्च झाले. पण त्यानंतर मी घरोदारी भटकत राहिलो, पण कुठेही नोकरी मिळू शकली नाही. एक एक पैशांसाठी तळमळत होतो. पोटभर जेवणासाठीही जवळ पैसे नव्हते, पण जिवंत राहण्यासाठी आणि पोटभर जेवण मिळवण्यासाठी मी मिळेल ते काम करायचं ठरवलं आणि हाच विचार करत मला या हॉटेलमध्ये यावं लागलं. इथे आल्यावर मी मॅनेजरशी बोललो तर त्यांनी सांगितलं की इथे तर सर्व कामांसाठी मुलं कामाला लागलेली आहेत. आता तरी माझ्याकडे असं कोणतंही काम नाही जे तुम्ही करू शकता. होय, पण एक काम आहे, जर करायचं असेल तर इथे खरकटी भांडी साफ करणारा कोणी नाही. जर तुम्ही हे काम करू शकत असाल तर मी तुम्हाला आता इथे नोकरी देऊ शकतो. तेव्हा मी विचार केला की आता काहीच नाही तर भांडी तरी साफ करूया आणि तेव्हापासून मी भांडी साफ करून माझं आयुष्य घालवत आहे. आणि हे बोलून तो ढसाढसा रडू लागला. मग मी त्याला सांगितलं की मी तुम्हाला किती समजावलं होतं की तुम्ही मला घटस्फोट देऊ नका, पण तुम्ही माझं काही ऐकलं नाही आणि घटस्फोट द्यायला राजी झालात. पण मी सरकारी अधिकारी होण्याआधीही तुमच्यावर तितकंच प्रेम करत होते जितकं सरकारी अधिकारी झाल्यानंतर करत होते. तुमच्यापासून वेगळं झाल्यानंतर मी बरेच दिवस त्या धक्क्यातून बाहेर आले नाही, पण तुम्ही एकदाही माझ्याकडे फिरकलं सुद्धा नाहीत की आजपर्यंत माझ्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न देखील केला नाही. बरं, जे झालं ते झालं, आता या गोष्टी आठवून काही उपयोगही नाही. पण मला आजपर्यंत एक गोष्ट समजली नाही की तुम्ही माझ्यापासून घटस्फोट का घेतला होता? काय चूक होती माझी ज्याची तुम्ही मला इतकी मोठी शिक्षा दिली आहे?
तेव्हा अभय सांगतो की तू कलेक्टर झालीस तेव्हा जो कोणी तुला घरी भेटायला यायचा, तुझं अभिनंदन करायला यायचा, तर ते लोक फक्त तुझंच कौतुक करायचे, फक्त तुलाच मान सन्मान द्यायचे, तुझंच अभिनंदन, तुझंच कौतुक करायचे. मला काहीच कळत नव्हतं. हे सर्व पाहून मला स्वतःचीच लाज वाटू लागली होती. अभयच्या तोंडून हे ऐकून मी म्हणाले की तुम्ही खूप मोठी चूक केली. हा तुमचा खूप चुकीचा गैरसमज आहे. जर तुम्हाला वाटत होतं की याने तुमचा आदर कमी होत आहे तर तुम्ही मला एकदा सांगितलं असतं तर मी तुमच्यासाठी ही नोकरीही सोडली असती. पण मी तुम्हाला माझ्यापासून कधीच दूर जाऊ दिलं नसतं. मी आजही तुमच्यावर तितकंच प्रेम करते जेवढं मी तुमच्यावर आधी प्रेम करत होते. अभय, आता तुम्ही ही भांडी धुण्याचं काम आधी बंद करा आणि तुमची परवानगी असेल तर मी एकदा पुन्हा तुमच्यासोबत राहू इच्छिते. मला आपलंसं करून घ्या. असं म्हणत मी त्याला मिठी मारून रडू लागले. मग अभय मला म्हणाला की आता तू माझ्यासोबत कशी राहू शकतेस, कारण मी आता तुझ्या लायक राहिलेलो नाही. तेव्हा मी म्हणाले की तुम्ही माझ्या लायक कालही होतात आणि आजही आहात, पण तुमच्या गैरसमजामुळे किंवा चुकीच्या विचारसरणीमुळे आपण दोघे वेगळे झालो आहोत. गैरसमजामुळे कोणत्याही व्यक्तीच्या आयुष्यातील हसता खेळता संसार उद्ध्वस्त होतो आणि असंच काहीसं आपल्या दोघांच्या बाबतीत घडलं. तुमच्या मनात जो काही गैरसमज निर्माण करून ठेवला होता की माझा आदर केला जात नाही, माझी काही किंमतच इज्जतच राहिली नाही, याच कारणामुळे तुम्ही मला घटस्फोट दिला होता. पण असं काहीच नाही. मी डायरेक्ट कलेक्टर झाले होते, त्यामुळे सगळ्यांच्या नजरा माझ्यावर खिळल्या होत्या आणि सगळे माझं अभिनंदन करत होते. बायको मोठ्या पदावर पोचली तर नवऱ्याला आपोआप अभिमान वाटू लागतो की बघा ती माझी बायको एवढ्या मोठ्या पदावर पोचली. पण हे गैरसमज कुठून आले तुमच्यात? पण आता या सगळ्या गोष्टी विसरून मला पुन्हा तुमच्यासोबत राहायचं आहे, आपलं सुखी जीवन पुन्हा सुरू करायचं आहे. पण अभयला अजूनही त्याच्या कृत्याची खूप लाज वाटत होती. तरीही मी त्याच्याशी खूप प्रेमाने वागले आणि त्याला गाडीत बसवून माझ्या घरी घेऊन गेले. आम्ही दोघांनी पुन्हा लग्न केलं आणि मी पुन्हा एकदा माझ्या पतीसोबत आनंदाने राहू लागले. आमचं आयुष्य आता चांगलं सुरळीत सुरू झालं. मित्रांनो, ही होती माझी कथा. तुम्हाला माझी कथा कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, मी अभयसोबत जे केलं ते योग्य होतं का, आणि तुम्हाला अभयच्या विचारांबद्दल काय म्हणायचं आहे, प्रत्येकाने आपले विचार माझ्यासोबत शेअर नक्कीच करा. आणि जर तुम्हाला माझी कथा आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.